नमस्कार मंडळी, आज मी बनवलेले आहे मस्त असं paneer masala आणि फुलके, दोन्हीही खूप छान झाले. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. फुलके बनवण्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ चाळून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचे, 1 चमचा तेल घालायचे आणि आपल्याला पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचे. चपातीचं पीठ असतं त्याप्रमाणे पीठ मळून झाले. पीठ आता भिजत ठेवायचे बाजूला आणि आपण पनीरची भाजीची तयारी करूया. इथे मी 200 ग्राम पनीर घेतले. पनीरचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि पनीर एका भांड्यात काढून घ्यायचे आपल्याला. पनीरमध्ये पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायचे, 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालायची, 2 चमचे दही घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि सगळं साहित्य पनीरला चांगलं लावून घ्यायचे. सगळं साहित्य पनीरला लावून झाले की पनीर बाजूला ठेवून द्यायचे. पनीरच्या भाजीसाठी आता आपण मसाला काढून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडी कोथिंबीर घेणार आहे, 2 टोमॅटो घेणार आहे, 2 कांदे, 1 लसणाची कांडी, 1 इंच आल्याचा तुकडा, 6-7 मी काश्मीरी लाल मिरच्या भिजत टाकल्या होत्या गरम पाण्यात, 10-12 काजूही गरम पाण्यात भिजवले होते. आता सगळा मसाला आपल्याला बारीक चिरून घ्यायचा. सगळा मसाला चिरून झालाय. आता मसाल्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्याही घेणार आहे. तिखट तुम्हाला कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घ्या किंवा नका घेऊ, तुमच्या आवडीप्रमाणे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झाले की आलं, लसूण, मिरची आणि कांदा तेलामध्ये चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा आपला छान लाल होईपर्यंत भाजून झालाय. आता टोमॅटोही घालून घ्यायचे आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत मसाल्याबरोबर भाजून घ्यायचे. टोमॅटो मऊ झाले की आपल्याला मिरच्या आणि काजू घालायचे आणि मसाल्याबरोबर मिरच्या आणि काजू 1-2 मिनिटं परतून घ्यायचे. हे बघा, मसाला आपला सगळा छान भाजून झालाय. आता आपल्याला मसाला पूर्णपणे थंड करायचा आहे आणि वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटताना आपल्याला मसाल्यामध्ये कोथिंबीर घालून वाटायचा आहे मसाला. पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचे. तेल गरम झाले की जे आपण दही लावलेलं पनीर आहे ते पनीर पॅनमध्ये चांगलं दह्याचं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा, पनीरमधलं सगळं दह्याचं पाणी आटले. आता आपण पनीर काढून घेऊया आणि मसाला वाटून घेऊया. मसाला वाटून झाला. आता आपण भाजी बनवून घेऊया पनीरची. गॅसवर मी एक भांडं ठेवले, त्याच्यामध्ये तेल गरम करायचे. तेल गरम झाले की आपल्याला जिरं घालून घ्यायचे. जिरं छान तडतडलं की वाटलेला मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
हे बघा, मसाला छान परतून झाला. आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा मसाला छान आपल्याला 1-2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाले की आपण जे पनीर परतून घेतलं होतं आता ते पनीर घालून घेऊया. आणि तुम्हाला पनीरची भाजी पातळ घट्ट कशी हवी त्याप्रमाणे आपल्याला पनीरमध्ये पाणी घालून घ्यायचे. आणि पनीरमध्ये पाणी घातले की आपल्याला पनीर एक 10 मिनिटं उकळून घ्यायचे. हे बघा, पनीर छान 10 मिनिटं उकळले, तुम्ही पाहू शकता आणि खूप छान झाले, खूप सुंदर असं लागतं हे पनीर. तुम्ही नक्की एकदा तरी बनवून बघा. आता आपल्याला थोडी कसुरी मेथी घालायची चोळून हातावर आणि कोथिंबीर घालायची आणि आपली गरमागरम पनीरची भाजी तयार झाली. आता आपण लगेच फुलके बनवून घेऊया. फुलक्याचं पीठ तयार होतं. आता थोडंसं तेल टाकून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचंय. पीठ मळून झाले की आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि आपल्याला चपातीपेक्षा थोडा लहान फुलका लाटून घ्यायचा आहे. फुलका जास्त मोठा करायचा नसतो. आता एक गोळा घेऊन आपल्याला छान असा छोटा फुलका लाटून घेऊया आपण. हे बघा, लाटून झाले की आपल्याला फुलका भाजून घ्यायचा आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाले की फुलका टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा शेकून घ्यायचा आहे फुलका. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एका बाजूनी गॅसवर फुलका शेकून घेतला तरी चालेल, पण तव्यावरही छान फुलतो फुलका, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असा फुलका आपला तयार झालाय. आता सगळे फुलके मी असेच तयार करून घेते. हे बघा, आपले सगळे फुलके बनवून झालेत. आता फुलक्यांना तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडते ते तुम्ही लावून घ्या. आणि आपले फुलके आणि पनीरची मस्त अशी गरमागरम भाजी तयार झाली. खूप छान होतं, नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.